आणि सरसकट पंचनामे करायला काय अवघड आहे मला सांगा. ड्रोनवरनं सरकारला जेव्हा जमीन घ्यायची असते आणि विरोध असतो तेव्हा ड्रोननी मोजणी होते यांच्या 80 कोटी 1000 कोटी रस्त्यासाठी. पण जर अडचणीत आलेला शेतकरी आहे, त्याचं जेमतेम 1 एकर पण जमीन नसते, त्याला यांना ड्रोन नाही सापडत. 80,000 कोटी रुपयाचा रस्ता जो कोणी मागत नाहीये त्याला यांच्याकडे 80,000 कोटी रुपये आहेत. काय त्या रस्त्याचं नाव खरं, शक्तीपीठचा रस्ता, एवढा विरोध आहे त्या रस्त्याला, त्याचा माडून धोपटून हे करणार रस्ता. पण सरसकट कर्जमाफी माझ्या काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या, तुमच्या आणि माझ्या अन्नधान्याचा प्रश्न सोडवणाऱ्या शेतकरीसाठी काहीही या सरकारकडून होत नाही दिसतं. त्याचबरोबर त्यांच्याच पक्षाचे लोक उलट सुलट काहीतरी स्टेटमेंट करत बसतात आणि त्याच्यामुळे राज्यामध्ये कुठे दंगल होते, कुठे दगडफेक होते, हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही. हाही पहिला मुद्दा. म्हणजे एकीकडे दंगल कुठेही होता कामा नये, अस्वस्थता कुठल्याही समाजात येता नये, कुठल्याही समाजांमध्ये कटुता येता कामा नये. आणि आता ही जी प्रचंड पुराची परिस्थिती झाली आहे ती परिस्थिती, त्यामुळे या सगळ्यामुळे मला विचाराल तर मी अनेक वेळा खूप विनम्रपणे माननीय मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती केली आहे. माझी खरंच माननीय देवेंद्रजींना हात जोडून विनंती आहे, कधीतरी आपण सगळे राजकारण बाजूला ठेवूया आणि महाराष्ट्राच्या हितासाठी एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा, एक चांगल्या पॉलिसीसाठी एकत्र निर्णय घेऊया आणि महाराष्ट्राचं हित, महाराष्ट्र जर राहिला चांगला तरच पुढे सगळ्यांना काय आहे ना आधार, नाहीतर जर आपलं राज्यच असं अडचणीत गेलं तर कसं पुढे काय होईल राज्य.